प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आज संपूर्ण महाराष्ट्रात सामर्थ्यवान राजकीय नेते म्हणून प्रकाशजी आंबेडकर, उद्धवजी ठाकरे, शरदचंद्रजी पवार, एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाचा उल्लेख करावा लागतो. या नेत्यांना मानणारा वर्ग महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे, पण या सर्व नेत्यांमध्ये मात्र एकटे प्रकाशजी आंबेडकर हे खऱ्या अर्थानं लोकनेते आहेत, मास लीडर आहेत. कारण कोणत्याही प्रकारची साधन संपत्ती नसताना, हाताशी कोणत्याही प्रकारची मीडिया नसताना, कोणतीही प्रभावी प्रचार यंत्रणा नसताना, जिल्हाध्यक्ष किंवा तालुकाध्यक्ष म्हणून कोणतेही साखर सम्राट, दारू सम्राट, शिक्षण सम्राट, बियर बार मालक, भूमाफिया, अवैध धंद्यावाले असे कोणीही गब्बर मालमत्ता असणारे लोक नसताना देखील ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या भोवती आज संपूर्ण महाराष्ट्राचे राजकारण फिरताना आपण पाहतोय. जिथं जिथं प्रकाशजी आंबेडकर जातात तिथं तिथं लाखोंच्या सभा होतात. अशी किमया सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात इतर कोणत्याही नेत्याला जमलेली नाही. सभेला जमणाऱ्या गर्दीचे रूपांतर मतात सुद्धा करण्याची किमया प्रकाशजी आंबेडकरांनी साध्य करून दाखवलेली आहे. आपण पाहतो की फक्त भाषणबाजी करणाऱ्या, बोल बच्चन करणाऱ्या फुटकळ नेत्यांना पाहायला लोकांची गर्दी होते, पण त्याचे मतात रूपांतर होत नाही. माकडाचे खेळ दाखवणाऱ्या मदारीच्या खेळाला सुद्धा बघायला गर्दी होते, म्हणून ही गर्दी तो मदारी मतात रूपांतरित करू शकत नाही. तशीच काही अवस्था आ, काही लोकांची आहे, पण आपल्या सभांना होणाऱ्या गर्दीचे रूपांतर मतात करण्याची किमया करणारा आजच्या घडीला प्रकाशजी आंबेडकर हे एक नंबरचे नेते असून महाराष्ट्राच्या राजकारणातील खरा किमयागार म्हणून प्रकाशजी आंबेडकरांकडे पाहिल्या जात आहे. ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे हा नेता आरपार इमानदार नेता आहे. जे पोटात आहे तेच त्यांच्या ओठात असते. अशा ह्या आरपार स्वच्छ असणाऱ्या ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांवर आर्थिक घोटाळ्यांचे आरोप करता येत नाही, भ्रष्टाचाराचे आरोप करता येत नाही. ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर हे सर्वोत्तम शीलवान नेते असल्याने त्यांचे चारित्र्य हनन सुद्धा करता येत नसल्याने ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांना राजकीयदृष्ट्या बदनाम करण्यासाठी मात्र सारेच विरोधी पक्ष एकवटल्याचे दिसून येत आहे. ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांवर इतर दुसरा कोणताही आरोप करता येत नसल्याने प्रकाश आंबेडकर हे भारतीय जनता पक्षाची बी टीम असल्याची निव्वळ तथ्यहीन अफवा मोठ्या प्रमाणात पसरवल्या जात आहे. अशी अफवा पसरवण्याच्या कामात अर्थातच पैसे घेऊन काम करणाऱ्या दीड दमडीच्या दलालांना आपण आघाडीवर पाहतोय. हे दलाल फक्त प्रकाशजी आंबेडकरांवर खोटे नाटे आरोप करण्यातच धन्यता मानतात, पण ज्यावेळी आंबेडकर समूहावर अन्याय अत्याचार होतोय त्यावेळी मात्र हे दलाल कोणत्या बिळात लपतात काय माहीत. मुंबईतील पवईमध्ये असणारा जय भीम नगरची आमची झोपडपट्टी ऐन पावसाळ्यात बुलडोजर लावून जमीनदोस्त केल्या जाते, त्यावेळी झालेल्या लहान लेकरांचा, आमच्या माय बहिणीचा आक्रोश ह्या दलालांना ऐकायला येत नसतो. खेडोपाड्यात आमच्या समाजावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळी ह्या अत्याचाराच्या विरोधात लिहायला या दीड दमडीच्या दलालांच्या हाताला रोग होतो, लकवा मारतो. अशा वेळी धावून येणारा एकमेव नेता असतो तो म्हणजे ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर. अन्यायग्रस्तांना आधार देणारा, अन्यायग्रस्तांना आधार देणारा एकमेव आधार फक्त प्रकाशजी आंबेडकरांचाच असतो. त्यावेळी आमच्यासाठी कोणीही धावून येत नाही. धर्माचे, जातीचे विषारी आणि विखारी राजकारण करणारी भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांची महायुती ही आम्हा दलित, आदिवासी, बहुजन समाजाच्या हिताच्या विरोधातली असल्यामुळे ही महायुती आमची नंबर एकची दुश्मन आहे. जरी महायुती आमच्या हिताच्या प्रगतीच्या विरोधातली नसती तर त्यांनी आमच्या कल्याणासाठी असणाऱ्या आमच्या सामाजिक न्याय विभागाच्या निधीवर डल्ला मारला नसता. सामाजिक न्याय खात्याकडे पुरेसा निधी नसल्याच्या कारणावरून गेल्या दोन वर्षांपासून आमच्या पी एच डी करणाऱ्या संशोधक विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाकारण्यात येत आहे. त्याच्या विरुद्ध ऐन पावसाळ्यात पुणे ते मुंबई असा सलग नऊ दिवस त्या पीडित विद्यार्थ्यांना लाँग मार्च काढावा लागत असताना आमचे संवेदनाहीन सरकार केवळ एकाच विशिष्ट धर्माच्या लोकांवर सामाजिक न्याय विभागाचा निधी उधळत आहे. सामाजिक न्याय खात्याच्या निधीवर डल्ला मारून राज्य सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना ही सामाजिक भेदभाव निर्माण करणारी योजना राबविण्यात येत आहे. अशा वेळी या जातीवादी व धार्मिक योजनेला विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडीने विरोध करणं अपेक्षित असताना मात्र महाविकास आघाडी सुद्धा मूग गिळून गप्प आहे. जय भीमनगरच्या आमची झोपडपट्टी बुलडोजर लावून पाडण्यात आली तेव्हाही ही महाविकास आघाडी मूग गिळून गप्प होती. मग आमच्या महाविकास आघाडीला आम्ही दलितांनी मग असल्या महाविकास आघाडीला आम्ही दलितांनी, आदिवासींनी, बहुजनांनी आपली का मानावी? महाविकास आघाडी सुद्धा आमची दुश्मन आहे. संविधानाच्या नावानं इमोशनल ब्लॅकमेल करून म्हणा किंवा इतर कोणता शब्द वापरायचा तो वापरा, पण संविधानाच्या नावानं आमची मतं घेणाऱ्या महाविकास आघाडीला आमच्या जय भीमनगरच्या लहान लेकरांचा आक्रोश ऐकायला आला नाही का? आमच्या माय बहिणीचा आक्रोश ऐकायला येत नाही का? अर्थात दलित, आदिवासी, ओबीसी व बहुजनांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की महायुती ही उघडपणे आमच्या हिताच्या विरोधात असल्याने ती महायुती आमची नंबर एकची शत्रू आहे, हे खरं आहे. पण महाविकास आघाडी ही सुद्धा आतून म्हणजे लपून छपून अदृश्यपणे आमच्या हिताच्याच विरोधात असल्याने महाविकास आघाडी ही सुद्धा आमची नंबर एकची दुश्मन आहे, एवढं मात्र नक्की. महायुतीची बी टीम महाविकास आघाडी असून महाविकास आघाडीची बी टीम महायुती आहे, हे लपून राहिलेलं नाही. अन्यथा विधान परिषदमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून यावा म्हणून महाविकास आघाडीच्या काँग्रेसी गद्दार आमदारांनी महायुतीला मतदान केलं नसतं. मान्यवर कांशीरामजी साहेबांच्या शब्दात सांगायचे झाल्यास काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे दोघंही नाण्याची एकच बाजू असून एक सापनाथ आहे तर दुसरा नागनाथ आहे. आहेत दोघंही विषारी. त्यामुळं बहुजनांनो सावधान. आपले राजकीय व सामाजिक अस्तित्व कायम राखण्यासाठी, आपले संवैधानिक मूलभूत अधिकार शाबूत राखण्यासाठी, आपल्या घरादारांची होणारी राख रांगोळी थांबविण्यासाठी तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवाच्या हाती म्हणजे ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या हातात एक हाती सत्ता द्या.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.